नमस्कार, मी संतोष ननावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार सेल जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हा. तरी अ, बांधकाम कामगार अ, महामंडळ आहे, तर त्याच्याबद्दल काही अ, तक्रारी गे- गेल्या पंधरा वीस दिवसात आमच्याकडे आल्या. त्या प त्यासाठी आम्ही कामगार आयुक्त अ, कावळे साहेब यांना भेटण्यासाठी आज अ, ऑफिसला गेलो आणि त्यांना प्रमुख मागण्या आम्ही त्यांच्या पुढे मांडल्या. आज अ, ऑफिसमध्ये गेलो, पण पहिल्यांदा आम्हाला तिथं गेल्यावर असं जाणवलं की तिथं भ्रष्टाचाराचा अड्डा आहे. तिथं सगळे जवळजवळ एजंटच बसले होते आणि एजंटांची अशी पद्धत चालली होती की आम्हाला असं वाटलं की एजंटाचंच ऑफिस आहे काय. तर ते अ, ते- ती परिस्थिती इतकी गांभीर्यपूर्वक त्याचं एक बघितलंच पाहिजे. शासनानं अ, ते त्यांचं तिथं एक बाबा लोकांना हे केलं पाहिजे, सामान्य लोकांना अ, खाली कुठं तरी अशी बसलेली आहेत आणि एजंटांना इतकी फरक आहे, त्याच्यावर एक केलं पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे, आ- आता इलेक्शन झाल्यानंतर शासनानं अकरा तालुक्यात सेंटर दिलेले आहेत. सेंटर जे दिलेले आहेत फक्त सेंटरमध्येच नोंदणी होईल. त्यामुळे आता जे असंघटित आपले जे वर्कर लोक होते त्यांनी आता तिथंच बांधकाम मजुरांनी गोरगरीब कामगारांनी तिथंच येऊन नोंदणी करायची. तर त्या नोंदणीला असं झालंय, ते सेंटरवाल्यांनी काय केलंय की नुसते त्यांचे जे दलाल आहेत त्यांचंच फक्त तिथं नोंदणी होती. बरं, ते त्यांनी जे कर्मचारी ठेवले त्यांना त्याची काही कल्पना नाही. पण सेंटरवाल्यांनी असं मॅनेज केलंय की त्यांचीच लोक म्हणजे काय सातशे रुपये घे, कोणी एका हजार घे, अशी तक्रारी आल्यात. बरं, आणि सामान्य कामगार जर गेला तर बळण सांगायचं तुझा फोटो चांगला नाही, आधार कार्डवर तुझं पूर्ण नावच नाही, असं करून बळण ते त- त्रास देऊन किंवा त्यांच्या एजंट थ्रू, मग एजंट गेला की सातशे आठशे रुपये, म्हणजे ते अजून पिळवणूक मोठी चालली. म्हणजे बरं, सेंटर जे आता मंजूर केलेत प्रत्येक सेंटरला दोन लाख रुपये शासन देते. त्या दोन लाखाचा उपयोग काय करतात हे सेंटरवाले, त्याची माहिती पूर्ण दिली पाहिजे आणि त्याचा पूर्ण अं, त्यांनी त्यांच्याकडून विवरण घेतलं पाहिजे. आणि त्या त्याचं आणि त्या प्रशिक्ष जे सेंटरमध्ये जे च- आहेत नोंदणी करणारे ते पूर्ण प्रशिक्षणात आहेत का, त्या गोष्टी केल्या पाहिजे. तरी आगामी काळात आमच्या तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत सेंटरच्या विषयी. आम्ही एक आठ दिवसाचा कामगार आयुक्तांना अवघित देऊ देतो की आठ दिवसात का सेंटर जे जेवढे झाले अकरा तालुक्यात, अकरा तालुक्यात सेंटरचा पारदर्शक दररोज कारभार व्हावा. दुसरी गोष्ट, नोंदणी ही पहिल्यावानीच व्हावी. तिसरी गोष्ट आहे, बांधकाम जे भांडे वाटप आहे त्यात इतका मोठा भ्रष्टाचार आहे, मग त्याचा पूर्ण माहिती आम्ही आठ दिवसात घेणार आहे की ते कुणाला टेंडर भेटले आणि कोणी त्याच्यात किती मोठा भ्रष्टाचार करतोय, त्यात काय पैसे घेतात, त्याचा पूर्ण माहिती सकट आम्ही आठ दिवसांनी येणार आहे. आणि तिसरा जो आम- आमचा विषय आहे की अ, मजूर वर्ग आहे त्यांना जे इतक्या लांब यायला लागतंय, म्हणजे कोण कोण पन्नास किलोमीटर नोंदणीसाठी यायला लागते, तर त्याचं पण ती सगळं हे झालं पाहिजे. त्यासाठी ह्या तीन मागण्या आमच्या ज्या आहेत त्या तीन आठ दिवसात यांनी मंजूर नाही केल्या तर मी आमरण उपोषणाला बसीन. पूर्ण विषय आणखी त्यावेळेस मी एवढं सगळं मांडीन जिल्हाधिकारी पुढं. माझी पूर्ण आमची संघटना जिल्ह्यातली आहे आणि सर्व मेन पदाधिकारी घेऊन आम्ही अ, एक मोर्चा काढू आणि प- त्यानंतर आमरण उपोषणाला मी जिल्हाधिकाऱ्याकडे ह्या पूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत बसणार. नमस्कार.